ताडवाडी येथे लाईट नाही आहे लाईट नाही आहे तर ट्रान्सफॉर्मर चालवलं तर एमिसेफी पण कंटिन्युअसली दुर्लक्ष करत होती तर सुरभ घरी किंवा मंचांनी याची त्वरित दखल घेऊन आज आम्ही सर्व ताडवाडीचं ग्रामस्थ चेनरवाडीचे प्लस पंचारवाडा तिन्ही ग्रामस्थ माझ्यासोबत येऊन आज निवेदन दिलं आहे जेवसे साहेबांनी आम्हाला साहेबांनी आम्हाला उद्या बारा वाजेपर्यंत बसवणार आहेत तिन्ही वाड्यांचं असं आम त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आपण इथे पात्रच जिल्हा परिषद वार्डमध्ये येणाऱ्या ताडवाडी ग्रामस्थ मंडळी ताळवाडी इथे माझा नाव आहे नामदेव दामा पादेर येथे पंधरा वीस दिवस आमची लाईट नव्हती त्यामुळे आमचे सुधाकर भाऊ यांचे मधून आम्हाला तात्काळ आपले फॉर्म उपलब्ध केलं त्याच्यामुळं त्यांचं खूप खूप आभार आहे नमस्कार मी सुरेश केवारे कारवाडीचा ग्रामस्थ गेले पंधरा ते अठरा दिवस झाले लाईट नव्हती आमच्या गावामध्ये आणि विचार केला तर सुधाकर भाऊ गारे यांना देखील आम्ही सांगितलं होतं काल आणि काल आम्ही गेलो होतो त्याच्याकडे तर आज आमच्या गावामध्ये डी आली आजच काल त्यांना आम्ही विनंती केली त्यांनी लगेच आमच्या गावामध्ये डीपी उपलब्ध करून दिली आणि ग्रामस्थ त्यांचे खूप खूप आभारी करतात खूप चांगला माणूस आहे तो आणि सदैव आमच्या पाठीशी राहतो आणि आम्ही सुद्धा त्याच्या पाठीशी राहतो आणि प्रशासनाकडे आम्ही भरपूर वेळा गेलो होतो ऑफिसमध्ये लाईट घेण्यासाठी परंतु आम्हाला नकार दिला होता जवळपास पंधरा ते अठरा दिवस झाले लाईट नव्हती हो आणि लहान लहान मुलं कशी राहत असतील ते कसं काय केलं ते आमचं आम्हालाच माहीत आणि भरपूर अशा वेदना बिदना होत होत्या मच्छर वगैरे हे ते लाईट नाही पंधरा ते अठरा दिवस झाले सगळे म्हातारी म्हातारी माणसं वगैरे पात्रच जिल्हा परिषद वार्डमध्ये येणाऱ्या तळवाडी गावामध्ये उपस्थित तळवडी गावामध्ये मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी पासून लाईट नाही आहे लाईटची खूप मोठी समस्या होती वीज पडल्यामुळे ट्रान्सफर झाला ट्रान्सफर झालेला होता आणि त्यांनी वारंवार आपल्या महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे दाद मागितली असता त्यांची दाद कोणीही स्वीकारत नव्हतं त्या कारणास्तो त्यांनी सुधाकर भाऊगार यांना विनंती विनंती केली असता भाऊंनी त्वरित आम्हाला सूचना केल्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज एका दिवसामध्ये ताळवाडी ग्रामस्थांची मागणी पूर्ण झाली पाहिजे आणि त्या वतीने काल ताळवाडीचे ग्रामस्थ आणि सुधाकर भाऊगारे फाउंडेशनच्या वतीनं आम्ही महावितरणच्या कर्ज तालुक्यातील खर्ज ऑफिसमध्ये गेलो आणि निवेदन दिलं साहेबांना साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये चोवीस तासांच्या लाईट उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या मागणीनुसार आज इथे ट्रान्सफॉर्मर पोहोचलेला आहे आणि आजच लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे आणि ही लाईटची व्यवस्था पूर्ण केल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी आनंदाने सुधाकर भाऊगारे यांचे आभार मानलेले आहेत आणि आभार मानत असताना त्यांनी आश्वासन सुद्धा केलं आहे की ज्या प्रकारे भाऊंनी आमच्या एका हाकेवरती आम्हाला मदत केली त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा भाऊंच्या सदैव पाठीशी उभा राहू अशी त्यांनी स्वतःच्या मनातून एक आपली हर्ष उल्लासाने बोलून दाखवलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण ग्रामस्थांनी आम्ही सुद्धा सुधाकर भाऊगारे युवा मंचाच्या वतीनं त्यांना आश्वासित करतो की येणाऱ्या पुढच्या कुठल्याही समस्या असतील तर भाऊंच्या वतीनं आपल्या पूर्ण केल्या जातील आपल्याला कुठलीही समस्या असतील तर आम्हाला कळवल्यानंतर त्वरित आपली समस्या पूर्ण केली जाईल असं मी आपल्या सुधाकर भाऊगारे युवा मंचातर्फे आणि भाऊंच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना आश्वासित करू इच्छितो